गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक घेणार आहोत त्याला आपण प्रॅक्टिस सेट सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे हा आतापर्यंत घेतलेल्या घटकांवर काही अवघड असणारे प्रश्न ते आपण सोडून घेतलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यावरती आपण ह्याच्यात पाहणार आहोत. म्हणजे या घटकामध्ये आपण तुम्हाला अवघड वाटणारे प्रश्न आहेत याला आपण प्रश्न उत्तरे सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, याला प्रश्न उत्तरे सुद्धा म्हणू. ही प्रश्न आपण हे सगळे प्रश्न इंग्लिश मधले पाहणार आहोत. हा याचा पहिला पार्ट आहे. <clears throat> असे याचे 5-6 पार्ट पुढे आपण करू. ठीक आहे, <clears throat> पहिला प्रश्न आपण वाचू. तुम्ही झूम करून सुद्धा प्रश्न वाचू शकता. स्क्रीनवर तुमच्या समोर प्रश्न आहे, बघा. उत्तर तुम्हाला येत असेल तर तुम्ही काढायचे, नसेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा. उत्तर शोधायला वेळ लागणार असेल तर पॉज करा. ठीक आहे, चला आता मी प्रश्न वाचतो. Select the word which does not, does not काय आलंय, डज not असा वर्ड शोधा. Select the word which does not म्हणजे असा वर्ड शोधा जो जुळत नाही. रिलेट, हे बघा, relate, does not relate to given word register. हा जो प्रॉब्लेम आहे ना, हे जे प्रश्न, हा प्रश्न दिलेला आहे, हा प्रश्न कशा संदर्भात आहे माहिती का? हा वर्ड रजिस्टर संदर्भात आहे. आपण याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. वर्ड रजिस्टर संदर्भात प्रश्न आहे. ठीक आहे, वर्ड रजिस्टर म्हणजे काय ते पण मी समजावून सांगतो. बघा आता आपल्या समोर चार शब्द मी स्पेलिंग ठेवतो, ते कसे आहेत, काही रिलेशन आहे का बघा. पेन, पेन्सिल, नोटबुक आणि कार. ठीक आहे, बघा बरं, समजा हे वर्ड रजिस्टर तुमच्या समोर दिलं आणि सांगितलं select the word which does not relate. Pen आणि पेन्सिलचं आहे का रिलेशन? हो. नोटबुकशी आहे का? हो. पण कारचं काही आहे का? नाही. मग अशा वेळी कार तुम्हाला बाजूला काढावी लागेल, because it does not relate to the word register. एक शब्दांचा संग्रह आहे, त्याच्यामध्ये ती रिलेट करत नाही, म्हणून ती बाजूला काढायची. <clears throat> पुढचे एक एक्झाम्पल घेतो, ओरली सांगतो. चार वर्ड्स आहेत. The word are from classroom. ठीक आहे, क्लासरूम मधले chair, bench, board. Okay, chair, bench, board, cupboard. आणि आता ह्याच्यामध्ये you are having the next word bicycle. Bicycle. मग find out the word which does not relate with the classroom equipments. बघा कोणता वर्ड जुळत नाही. चेअर, बेंच, कबर्ड आणि हे नाही, बायसिकल जुळत नाही. कोणता जुळत नाही? बायसिकल. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला यात बघायचे. ठीक आहे, आता आपण या प्रश्नावर जाऊ. With the given word register, बघा न जुळणारा शब्द कोणता आहे ह्या वर्ड रजिस्टर मध्ये. तर इथं वाचा, सोर. सोर म्हणजे काय?
तुरट, ठीक आहे, तुरट चव असणारा सोर हा चवीचा पदार्थ आहे. स्वीट गोड, सॉल्टी खारट. शब्द नवीन वाटला तर लिहून घ्या. चवीचे शब्द आणि त्याचे पदार्थ तुमच्याकडे यादी असायला हवी कमीत कमी 20 प्रश्नांची. ठीक आहे. सोर, स्वीट, सॉल्टी, डिलिशियस. आता यातला एक एक पदार्थ सांगा. सोर, सोरमध्ये तुरट असणारे पदार्थ बरेच आहेत. कारल्यापासून याच्यापासून बिटर ग्राउंड वगैरे. हा, त्याच्यानंतर स्वीटमध्ये त्याच्यातही बरेच आहेत. शुगर आहे, तुम्ही चॉकलेट खाता, कॅन्डी खाता, ते सगळं आहे त्याच्यामध्ये, खाऊ नका, दात किडतात. ठीक आहे. सॉल्टी, सॉल्टी म्हणजे काय? जे खारट असतं, चिप्स वगैरे खाता ते पण खाऊ नका, ते खराब असतं. त्याच्याऐवजी शेंगदाणे खा, वाटाणे फुटाणे खा. ठीक आहे. त्याच्यानंतर सॉल्टी. मग डिलिशियस, डिलिशियसमध्ये केक असतात. हा, केक आहे तो बेकरी आयटम आहे, तो खाऊ नका, त्याच्याऐवजी घरी बनवलेले पदार्थ खा. ठीक आहे. म्हणजे मी यामध्ये मध्ये सूचना करतोय, तुम्ही त्या टाळा. जर तुम्ही हे बाहेरचे एक्स्ट्रा फूड आयटम्स टाळले, बेकरी आयटम सरळ सरळ टाळा, मैदा आणि ते असतो, दुकानामधले तेलकट चिप्स पदार्थ टाळा, त्याचे तुम्हालाच फायदे होतील, लठ्ठपणा येणार नाही. ठीक आहे. सोर, स्वीट, सॉल्टी आणि डिलिशियस. मग आता चवीला जुळणारा पदार्थ, यात असा एक पदार्थ आहे जो तुमच्याशी जुळत नाही. कोणता जुळत नाही बघा बरं, जो जुळत नाही तो बघा. बघा आता, हा? असा कोणता पदार्थ आहे जो जुळत नाही? प्लेझंट आनंददायक, टेस्टी चवदार, यमी. यमी म्हणजे काय? यमी म्हणजे सुद्धा आपण म्हणतो ना काही पदार्थ असला यमी, ते मॅगीच्या जाहिरातीत लागतं बघा यमी, हा तसं ते यमी. ठीक आहे ना. मग हे पण जुळते. पण थंड, मग थंड हा चवीचा पदार्थ नाही. मग याच्यात न जुळणारं उत्तर कोणतं आहे? Does not relate. Does not relate म्हटल्यावरती कोल्ड. कोल्ड हा काय झाला? थंड, त्याचा गुणधर्म झाला आणि हे चवीचे पदार्थ होते. समजले? अशा प्रकारचे अवघड प्रश्न तुमचे असतील तर तुम्हीही व्हॉट्सअपवर कळवता येतील तुम्हाला, आपण ते घेऊ. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघू. हे बघा, या यमीच्या याच्यामध्ये करेक्शन होतं, येऊ राहिला होता. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. चला आता आपल्या समोर स्क्रीनवर दुसरा प्रश्न लिहिलेला आहे. हा, वाचायचा प्रश्न तुम्ही झूम करून वाचू शकता. Select the word which is not food item, which is not a food item. जो फूड आयटम नाही असा वर्ड तुम्ही शोधायचा आहे. खाली चार शब्द दिलेले आहेत, तुम्हाला एक पर्यायामध्ये आन्सर काढायचं आहे. ठीक आहे, ते आन्सर तुम्ही इथं काढू शकता. ओके, चला बघा, ऑमलेट वाचा पर्याय पहिला, डोसा, रोटी अँड टॅमरिंड. जर तुम्हाला या चारही शब्दांचे अर्थ माहित असतील तरच तुम्ही हे उत्तर शोधू शकाल. मग यासाठी तुमचा शब्दसंग्रह जास्त असायला हवा.
शब्दसंग्रह भरपूर असा म्हणजेच काय, तुमची व्होकॅबलरी जी आहे ती जास्त असायला हवी. ज्यांची व्होकॅबलरी जास्त त्यांना आपोआप सापडेल. तो पण एक फूड आयटम आहे, पण तो डायरेक्ट जेवणाशी संबंधित नाही. हा बघा, याच्यामध्ये ऑमलेट तुम्हाला माहिती आहे, डोसा तुम्हाला माहिती आहे, रोटी तुम्हाला माहिती आहे, आणि हा सुद्धा पदार्थ आहे. हा काय, टॅमरिंड म्हणजे चिंच. <clears throat> Tamarind म्हणजे काय, चिंच. मग ह्या फूड आयटम मध्ये डायरेक्ट रिलेट करते का होती? नाही, ते एक फळ आहे, बरोबर आहे, ते वेगळं फळ आहे. आणि आपल्याला इथं खायला त्यांनी विचारलं होतं फूड आयटम जे जेवणात वापरू शकतो आपण, त्याच्यासोबत ऑमलेट सरळ जेवण म्हणून खाता येतं, डोसा खाता येतो, रोटी खाता येते, टॅमरिंड खाता येत नाही. याचं जे उत्तर होतं ते ऑप्शन नंबर 4 होतं. समजले? मग अशा प्रकारे पर्याय तुम्ही व्होकॅबलरी वाढवा, रोजचे किमान 20 ते 25 शब्द लिहून आपल्या खिशात कागद ठेवा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला पुढचा प्रश्न बघू. आपल्या समोर पुढचा प्रश्न आहे स्क्रीनवर. Select the word which is not नाही नकारात्मक आहे, not related to journey. Journey म्हणजे काय हे जर तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला त्याचं उत्तर येईल, नसेल तर लिहून घ्या. जर्नी म्हणजे प्रवास, यात्रा. ठीक आहे, ओके. जर्नी म्हणजे प्रवास, यात्रा. आता बघा, असा शब्द शोधा जो यात्रेशी रिलेटेड नाही. कोणता शब्द आहे? लगेज. लगेज म्हणजे काय? प्रवासाला जाताना घेऊन जायचं सामान, मग हे यात्रेशी रिलेटेड आहे. तिकीट, तुम्हाला जर प्रवास रेल्वेने करायचा असेल, बसने करायचा असेल, you have to purchase the ticket, तुम्हाला घ्यावंच लागेल. रेल्वे, मग आता तिकीट आलं, लगेज आलं, मग बसणार कशात? रेल्वे. ठीक आहे, मग रेल्वे. आता हँगर, कोणी कोणी याला हँजर वाचतं, हँजर नाहीये, काय आहे? हँगर. हँगर हे जी आर आहे, आपण मागे पण बघितलं, जीचा उच्चार काय होतो? जीचा उच्चार ग होतो. मग हँगर याचा उच्चार काय होईल? हँगर. ठीक आहे, ओके. मग हँगर असेल तर हँगरवर काय करतात? कपडे वाळत घालतात. तुम्ही जर एखादा शर्ट दुकानात बघितला असेल, मोठा कोट असेल तर तो हँगर मध्ये लागतो, मग ते लागेल का प्रवासात? नाही. म्हणजे the answer, the word which is not related to <clears throat> journey is answer number 4. किती आहे पर्याय नंबर? हँगर. हँगर हे प्रवासासाठी न जुळणारे याच्यात येतं. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. The next question, पुढचा जो प्रश्न आहे लिहिलेला तो बघा, select the word which is not related to a musical instrument. Musical म्हणजे काय? संगीत. संगीताशी लागणार वाद्य साहित्य, ठीक आहे, हा किंवा साहित्य. मग कोणतं आहे जे एकतर वाद्य किंवा संगीताशी न लागणारं साहित्य आहे, not relate. हा इथं दिलेलं आहे नॉट, वाचायला विसरू नका. बघा प्रश्न आता पर्याय बघा, तुमच्याकडं स्वतःची यादी असायला हवी संगीताशी लागणाऱ्या सगळ्या वाद्यांची. ओके, सगळे वाद्य तुम्हाला माहीत असायला हवेत. हा चला ठीक आहे, बघू आता. व्हायोलिन, व्हायोलिन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, ते असं खांद्यावर घेऊन नाही का त्याच्यावर घासून वाजवलं जातं. ठीक आहे, व्हायोलिन. त्याच्यानंतर ड्रम, ड्रम म्हणजे काय, तो जो डिस्कोमध्ये बसलेला असतो ना त्याच्याकडे दोन ड्रम असतात बघा, ते हाताने वाजवतो तो, त्याच्यात एक असतो ड्रम, म्हणजे हे पण म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे, हे आहे. त्याच्यानंतर तबला, तबला तर आहेच. हा मग बँड, सगळ्या एकत्रितपणे सगळ्या साहित्याला किंवा तो जो गट तयार होतो त्याला बँड म्हणतात. पण हा बँड कशाचा दुसरा पण असू शकतो. मग आपल्याला त्यांनी सांगितलं होतं इन्स्ट्रुमेंट, काय सांगितलं होतं, वाद्य, वाद्य घटक नाही. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. कळले? पर्याय क्रमांक 2. हे जरी त्याच्याशी रिलेटेड असतं संगीताशी, पण त्यातलं ते इन्स्ट्रुमेंट नाही, म्युझिकशी रिलेटेड आहे पण वाद्य नाही. कळलं? त्यामुळे आपण हे उत्तर याच्यातलं निघतंय. चला पुढचं बघू. बघा आता आपण पुढचा प्रश्न पाहत आहोत. Select the word which related to fantasy. Select the word which related to fantasy. Fantasy म्हणजे काय आधी ते बघा बरं. फॅन्टसी याचा अर्थ तुम्हाला लक्षात येतोय का? फॅन्टसी, फॅन्टसी म्हणजे काल्पनिक गोष्टी, काल्पनिक गोष्टी ज्यामध्ये आपल्याला कल्पनेचा विस्तार करता येतो, आपल्याला छान वाटतं, आनंद वाटतो, असं काहीतरी वेगळे जगातल्या जगावेगळ्या गोष्टी असतात फॅन्टसीमध्ये. अशा कोणत्या गोष्टी आहेत बघा बरं. बघा क्लाउड्स आहेत का? त्याने सांगितलंय रिलेटेड टू, ढग असू शकतात का? असू शकतात. बॉक्सेस असू शकतात का? नाही, ते तर आपल्याला स्पष्ट दिसतात, त्याची कल्पना करायची गरज नाही. ढग पण आपल्याला स्पष्ट दिसतात, कल्पनेत असतं जे दिसत नसतं. ठीक आहे. बटरफ्लाय दिसतात का? हो. मग जे दिसत नाही पण आपण ठरवलंय असं काय आहे? एलियन. एलियन म्हणजे काय? काय होतं एलियन म्हणजे? कोण सांगतंय? तुमच्या लक्षात येतंय का एलियन म्हणजे काय? एलियन याचा अर्थ होतो परग्रहावरील, परग्रहावरील काल्पनिक प्राणी.
काल्पनिक प्राणी, गोष्टी आहे की नाही, काही पण प्राणी, गोष्टी वगैरे सगळ्या अनेक गोष्टी. एलियन म्हणजे जो परग्रहावरनं आलेला आहे असा घटक. मग आता माणूस जेव्हापासून आपल्याला समजायला लागलं, विज्ञान विकसित झालं, तेव्हापासून आपण कल्पना करतो की आपल्या पृथ्वीच्या बाहेर एक जग आहे, त्या जगामध्ये तिथं सुद्धा त्या ग्रहावर काही वेगळी लोक राहतात. त्याच्यावर चित्रपट सुद्धा निघाले आणि ते सगळे चित्रपट फॅन्टसी या सदरात बसतात. कशात बसतात? फॅन्टसी. म्हणजे काल्पनिक जगात असणारा शब्द हा एलियन आहे. तुम्ही हॅरी पॉटरचे चित्रपट बघितलेत का? जे के रोलिंग या लेखिकेने लिहिले, तिने 9 बुक्स लिहिले, त्या बुक्सवरती 7 ते 8 पिक्चरचे वेगवेगळे भाग निघाले. ते सगळे जादूशी होते. कशाचे होते? जादूशी रिलेटेड. म्हणजे those pictures are related with juggling, जादू, हा जादूशी आणि त्याच्याशी रिलेटेड होते. मग आता हे फॅन्टसी म्हणजे एलियन. आपल्याकडं पण एक चित्रपट होता ना, कोई मिल गया का काहीतरी होता का, जादू तो काहीतरी होता बघा, जादू नावाचा. हा त्याच्यामध्ये तो ऋतिक रोशन सोबत येतो बघा, तो जादू नाव असतं त्याचं, त्याच्या डोक्यावर घालतो तो. हा तो सुद्धा त्याच्यातला पण फॅन्टसीचा प्रकार होता. तो परग्रहावरनं तबकडे येतात, त्याच्यातनं ते प्राणी उतरतात, ते असतात एलियन. आले लक्षात? ते असतात एलियन. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे आपल्या पुढे लिहिलेला, find the odd man out. Odd man out म्हणजे गटात न बसणारा शब्द वेगळा काढा. ठीक आहे, गटात न बसणारा. बघा बरं, वाचा. हा शब्द काय आहे? सोफा, फॅन, मॅट, टेरेस. काय वेगळा वाटतोय? कोणता वेगळा वाटतो? सोफा कुठे असतो? घरात. कुठे असतो? इंडोरला, आहे की नाही? इंडोर किंवा होम मध्ये असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर फॅन कुठे असतो? इंडोरला. मॅट कुठे असतो? इंडोरला. आणि टेरेस कुठे असतो? टेरेस घराच्या वर. म्हणजे वेगळं काय येणार आहे? ऑड मॅन आउट काय येईल? टेरेस. स्पेलिंग काय होतं बघा, टेरेस. स्पेलिंग नीट लिहायला शिका, उच्चारानुसार तुम्हाला स्पेलिंग लिहिता येईल. हे वेगळं होतं ऑड मॅन आउट मधलं टेरेस. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. आता तुम्ही स्क्रीनवर दुसरा पुढचा प्रश्न बघू शकता. रीड the word, zoom करून हे प्रश्न वाचता येईल. Read the words, choose correct option. योग्य पर्याय निवडा. Tall tree, lion, deer, tiger and monkey. ठीक आहे, बघा मी परत वाचतो. Tall tree, lion, deer, tiger आणि मंकी. मग आता याच्याशी जुळणारा चूज the correct option.
विलेज, मंकीज वगैरे विलेजमध्ये असतात का? नाही, विलेजमध्ये नसतात. ठीक आहे. टॉल ट्री असतात पण लायन असतात का? नाही. मग लायन सिटीमध्ये असतात का? नाही. मग लायन गार्डनमध्ये असतात का? नाही. मंकीज पण असतात. मग हे सगळे प्राणी कुठे असतात? These are the animals from forest. कुठे असतात हे? Animals from forest. ठीक आहे. These are the animals from forest. म्हणजे मग आपला योग्य पर्याय कोणता होतो? ऑप्शन नंबर 3. आले लक्षात? अशा प्रकारे पर्याय क्रमांक 3 हा योग्य पर्याय ठरतो. समजले? आज आपण जेवढे प्रश्न बघितलेत अशा प्रकारचे अवघड प्रश्न जर तुमच्याकडे असतील, तुम्हाला अवघड वाटत असतील तर मला व्हॉट्सअपला कळवा, ग्रुपमध्ये किंवा वैयक्तिक याच्यावर आपण ते सोडून घेऊ. ठीक आहे. चला चला पुढचा प्रश्न बघू. फाइंड the word. सोपा प्रश्न आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता, उत्तर तुम्हाला काढता येईल. Find the word which is not, which is not या शब्दांकडे लक्ष देत चला, which is not vegetable. ठीक आहे. चार पर्याय दिलेले आहेत, तुम्ही वाचू शकता. इथं पर्याय आहे ब्रिंजल, टोमॅटो, रोज आणि लेडी फिंगर. ठीक आहे. बघा यातल्या भाज्या कोणत्या आहेत ज्या नाही तो पर्याय शोधा. ब्रिंजल म्हणजे काय? वांगे भाजी आहे. टोमॅटो भाजी आहे. लेडी फिंगर भेंडी भाजी आहे. रोज भाजी आहे. आहे का? नाही, रोज भाजी नाही. That is a flower. ठीक आहे, फ्लावर. मग तुमचं उत्तर काय आले? ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, ओके, आले लक्षात? सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघू. बघा आता आपल्यासमोर स्क्रीनवर एक प्रश्न आहे, मेकिंग टी, मेकिंग टी, आणि याला चार पर्याय दिलेत आणि याचं उत्तर म्हणून खाली दोन पर्याय वेगळे दिलेले आहेत तुमच्यासमोर. याला काय म्हणतात? पॅरेग्राफ. योग्य दिशेने योग्य याच्यानुसार क्रमवारी लावणे, पॅरेग्राफचा क्रम लावायचा. ठीक आहे, आपल्याला यात क्रम लावायचा आहे, पण आधी काय आहे ते समजून घ्यायचं. चहा करायचा आहे, मेकिंग टी, मग कसा करणार त्याचा क्रम लावा. ओके, बघा बरं, पहिल्या याच्यात तुम्ही पुट पॉट ऑन गॅस असं होईल का? भांडं घ्या गॅसवर ठेवा, त्याच्यानंतर टेक अ पॉट, नंतर परत भांडं घ्या, असं होईल का? नाही. सम शुगर सम टी नाही. मग हा पर्याय आता यातले तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि योग्य पर्याय शोधा. ओके, बघा कोणता होतोय. यातला पर्याय असा होईल, पहिला टेक अ पॉट, म्हणजे याला आपल्याला 1 नंबर द्यावा लागेल. हा 3 नंबर आहे ना, हा 1 नंबरला दिलेला पर्याय इथं बघा, हा बरोबर, टेक अ पॉट, आधी भांडं घेतलं. त्याच्यानंतर 4 नंबर सम शुगर, काय घेतलं मग सम शुगर, म्हणजे हे ह्या बरोबर 3 नंबर झाला, हा 4 झाला. ठीक आहे, इथं आलाय बघा.
त्याच्यानंतर some powder, take a some tea powder, मग चहा पावडर घ्या. आणि त्याच्यानंतर शेवटी put a pot on a gas, आणि मग ते भांड गॅसवर ठेवा. म्हणजे हा पर्याय न होता पहिला पर्याय जो आहे तो सर्वोत्तम पर्याय राहील आणि तेच उत्तर जुळेल. आलं लक्षात? तेच उत्तर याला जुळणार आहे. <clears throat> कारण आपण काय करतो, चहा करताना आधी भांडं घेतो, त्या भांड्यात साखर टाकतो, पावडर टाकतो, मग पाणी टाकतो आणि नंतर ते भांडं गॅसवर ठेवतो. ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 3 होता. अशाच प्रकारचे प्रश्न आपण आणखी घेणार आहोत. तुम्हाला जर प्रश्न आवडले असतील, काही अवघड असतील तर मला ते ग्रुपवर टाका.
तर आता आपल्यासमोर आपण दोन तीन प्रश्न पाहत आहोत. पहिला प्रश्न आहे त्यातला, Can I put my head inside the tent? Can I put my head inside the tent? बघा बरं, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द म्हणजे काय हो? अपोजिट वर्ड आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे, अपोजिट वर्ड यासाठी पुन्हा तुमचा शब्दसंग्रह चांगला असायला हवा, बरोबर? शब्दसंग्रह चांगला असायला हवा. Can I put my head inside the tent? मी माझं डोकं इनसाइड टेंट टाकू शकतो. त्या इनसाइड शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बघा काय होतोय. इन, इन होईल का? नाही. इनर होईल का? सर्कल होईल का? इनसाइडचा, इनसाइड म्हणजे आत आणि आउटसाइड म्हणजे बाहेर. आउटसाइड म्हणजे बाहेर. हा प्रश्न तुम्ही जर नीट आपले व्हिडिओ पाहिले असतील तर आपण आधी सुद्धा त्यात घेतलेला आहे, बरोबर? आधी सुद्धा घेतलेला आहे. ठीक आहे, पुढचं बघू. Then we will rest at night. Then we will rest at night. आपण पुढचा प्रश्न पाहत आहोत. Then we will rest at night. मग आपण रात्री थांबू, आराम करू. ठीक आहे, मग नाईटच्या उलट काय हो? NIGHT. नाईटच्या अपोजिट काय? इव्हिनिंग, मॉर्निंग, आफ्टरनून का डे? डे. काही गुड नाईटच्या विरुद्ध सकाळी आपण म्हणतो गुड डे, हा तसं नाईटच्या विरुद्ध डे, दिवसा. मग आपण दिवसा काम करू. ओके, पुढचं बघू. I want a warm my neck. I want to warm my neck. Warm म्हणजे काय? वॉर्म. याचा मराठीतून उच्चार काय होतो? वॉर्म. वॉर्म म्हणजे गरम करणे. मला माझी मान गरम करावीशी वाटते, खूप थंडी वाजते किंवा मान दुखते त्याच्यासाठी. मग I want to heat. Heat म्हणजे गरम, हॉट म्हणजे गरम. I want to, मग आता इथं वॉर्म असेल तर त्याच्या उलट काय? वॉर्मच्या उलट आईस पण नाही होणार, वॉर्मच्या उलट कूल होईल. जर वॉर्म म्हणजे गरम असेल तर कूल म्हणजे थंड होईल. ठीक आहे, काय पर्याय? थंड होईल. ठीक आहे, तिसरा प्रश्न हा होता. चौथा प्रश्न बघू.
My chest and my belly. My chest म्हणजे काय? माझी छाती. अँड my बेली माझा स्टमक, माझं पोट. ठीक आहे, बेली म्हणजे पोट. My chest and my belly and my back, आणि माझी पाठ, बॅक. आता इथं शब्द आहे अंडरलाईन केलेला बॅक. आर फ्रीजिंग म्हणजे अगदी थंड झाले, गोठले, दुखतायत असं काही असेल समजा बॅक. आता बॅकच्या उलट काय? बॅकच्या उलट काय? लास्ट, फर्स्ट, वन नाही. बॅकच्या उलट फ्रंट होतं. काय होतं? बॅकच्या अपोजिट होतं फ्रंट. बॅक म्हणजे पाठीमागचं असेल तर फ्रंट म्हणजे पुढचं. ठीक आहे, फ्रंट म्हणजे पुढचं. ओके, फ्रंट म्हणजे पुढचं.
बॅक म्हणजे जर पाठीमागचा असेल तर फ्रंट म्हणजे पुढचं असतं. फ्रंट म्हणजे काय असतं? पुढचं. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघू. पाचवा प्रश्न, He was fat. He was fat, तो जाड आहे. He was fat, तो लठ्ठ आहे. हेल्दी नाही, स्मार्ट नाही, थिन नाही, थिन. फॅटच्या उलट काय होतं? फॅटच्या उलट होतो थिन. थिन म्हणजे बारीक. थिन म्हणजे काय? बारीक, पातळ. ठीक आहे. फॅट म्हणजे जर जाड असेल, लठ्ठ असेल तर थिन म्हणजे बारीक. ओके, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आपण आज या घटकामध्ये बघितलेत. घटक तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा आणि शेअर करा. थांबतोय. Good day, bye.